नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
हे बघा, आपले ना पराठे करून झालेले. हे बघा केवढे मसूद आहेत.
धन्यवाद.
हे बघा, आणि कुठे तुटत पण नाही, एकदम प्रवासात नेण्यासारखे पण चांगले आहेत आणि 2-3 दिवस सहज राहू शकतात. पाण्याचा वापर जास्त केलेला नाही. पहा, हे बघा, आणि अशा प्रकारे ना पराठे जरूर करून पहा. आणि नवीन जर कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि असेच पराठे बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा तुमचे पराठे कसे झालेत ते. धन्यवाद. हे बघा, आता ना आपले पराठे होत आलेले. हे बघा, गरम आहेत. हे बघा, एक जुडी मेथीची घेतलेली आणि ती निवडून हे बघा नुसती पानं पानं घेतलेली आणि ही कवळी मेथी होती. तर चला आपण याचे पराठे बनवणार आहोत. तर ही मेथी ना मी धुवून वगैरे ठेवलेली आणि याचं पूर्ण पाणी नितळलेलं आहे. चला आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आता ना भाजी आपण चिरून घेणार आहोत. त्यासाठी मी मसाला पण बनवलेला आहे. हे बघा, लसूण, आलं, मिरची, जिरं याची पेस्ट बनवलेली आणि हे धने पावडर पण घेतलेले भाजी टाकायला. हे आता आपण साईडला ठेवूया. हे बघा, भाजी चिरायचं चाललंय. जेवढी बारीक चिरता येईल तेवढी आपण चिरून घेणार आहोत. हे बघा, आपल्या ना मेथी चिरून झालेली आहे. हे बघा, हे बघा, याच्यामध्ये ना प्रथम मीठ टाकायचं. मिठामुळे ना भाजीला खूप पाणी सुटतं आणि मग त्याच्यामध्ये पीठ जेवढं पीठ मावेल तेवढं पीठ टाकायचं. हे बघा, अशी चोळून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकणार आहोत. ही धने पावडर. आता ह्याच्यामध्ये ना 1 चमचा आपण हळद टाकणार आहोत. आता हे सर्व ना आपण मिक्स करून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये ना आपण ही मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहोत आणि ना ह्याच्यामध्ये जेवढं बसेल ना तेवढं आपण पीठ टाकणार आहोत, कारण मेथीला पाणी सुटतं मिठामुळे आणि मसाल्यामुळे. असं मळून मळून आपण मळणार आहोत. ह्याच्यात अन्य पीठं टाकली तरी चालतील, पण आम्ही फक्त गव्हाचं पीठ टाकलं आहे ह्यावेळेस. आधी पण पराठे केलेले आहेत, पहा चॅनलवर. आता हे दुसरी वाटी, जसं जसं बसेल ना तसं पीठ टाकायचं. पाण्याचा वापर अजून केलेला नाही आहे पिठात. मेथीला आपल्या खूप पाणी सुटतं. हे बघा, आता थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हे बघा.
थोडं थोडंसंच पाणी टाकून मळायचं पीठ. हे बघा, आता ना ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत आपण, 1-2 चमचे. हे बघा, आता ना आपलं हे मळून होत आलेलं आहे. हे बघा, आता पूर्ण मळून झालेलं आहे. हे बघा, असं मौसूद झालं पाहिजे मळून. हे बघा, आता याला ना 10-15 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. हे बघा, ह्याच्यासाठी ना अर्धा ग्लासच पाणी घेतलेलं आहे, तर फक्त थोडंसंच म्हणजे 5-6 चमचे टाकलं असेल ह्याच्यातलं पाणी, हे एवढं उरलेलं आहे. हे बघा, म्हणजेच पाणी याला भरपूर कमी लागतं. हे बघा, आता 15 मिनटं झालेले आहे, आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, एकदम मस्त मुलायम पीठ झालेलं आहे. तर आता आपण पराठे लाटायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी हा तवा पण ठेवलेला आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, सगळ्यांचे गोळे नाही करून घेतलेत, डायरेक्ट करायलाच घेणार आहोत.
गोळे करण्यामध्ये पण तेवढा वेळ जातो. हे बघा, जेवढं पातळ लाटता येईल ना तेवढे लाटून घेणार. हे बघा, आता ना टाकणार आहोत. तो पराठा शिजेपर्यंत लगेच आपण दुसरा करायला घेणार आहोत. हे बघा, मस्त होतात की नाही. हे बघा, हा एका बाजूने जरा शेकलेला आहे, आता दुसऱ्या बाजूने शेकायचं चाललंय. हे बघा, हे बघा, आता आपला हा पराठा ना भाजून झालेला आहे. आपण हा ना काढून घेणार आहोत आणि दुसरा झालेला तो आपण टाकणार आहोत. मस्त पराठा जवळ चाललेला आहे.
मी इथे घी घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते लावू शकता. तेल लावलं तरी काही हरकत नाही, पण आम्हाला हे ना घीमध्येच आवडतं, तुपामध्ये. आता हा पण झालेला आहे, हा पण आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे ना आपण सर्व पराठे करून घेणार आहोत. हे बघा, आता ना आपले पराठे होत आलेले आहेत. हे बघा, गरम आहेत. हे बघा, आपले ना पराठे करून झालेले आहेत. हे बघा, आणि केवढे मसूद आहेत. हे बघा, आणि कुठे तुटत पण नाही, एकदम प्रवासात नेण्यासारखे पण चांगले आहेत आणि 2-3 दिवस सहज राहू शकतात. पाण्याचा वापर जास्त केलेला नाही. पहा, हे बघा, आणि अशा प्रकारे ना पराठे जरूर करून पहा. आणि नवीन जर कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि असेच पराठे बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा तुमचे पराठे कसे झालेत ते. धन्यवाद.